आज आपण या ठिकाणी अ, सत्यशोधक हा जो चित्रपट आहे तो चित्रपट एक, अ, चित्रपटाचा एक शो सर्व जनतेसाठी खुला करून अ, घेण्याचं एक आमचं एक नियोजन आहे. त्याचं असं कारण आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या या सर्व महापुरुषांची जी काही अ, महापुरुषांची रांग आहे त्या म- महापुरुषांना एका रांगेत एका अ, धाग्यात बांधण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं. जगातील अ, सर्वात पहिली शिवजयंती महात्मा फुलेंनी साजरी केली. असा एक अ, सगळ्या महापुरुषांना एका धाग्यात बांधण्याचं जे काही कारण आहे ते महात्मा फुलेंचं आहे. आणि त्या महा महात्मा फुलेंचा अ, त्यांच्या जीवनाची, त्यांच्या संघर्षमय जीवनाची ओळख, माता सावित्रीमाईंच्या जीवनाची ओळख या सर्वसामान्य जनतेला व्हावी. आता बरेच जण अ, अ, पुस्तकातून वेगवेगळ्या माध्यमातून ज्ञान अ, आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात, परंतु अनेक अ, पुस्तकं एकत्र करून त्याचा सारांश काढून एखादा चित्रपट तयार होतो. तर निश्चितच या चित्रपटामधून अ, या सर्व जनतेला, अ, या लोकांना अ, अनेक पुस्तकं वाचल्याचा देखील अनुभव यावा या उद्देशानं हा आजचा अ, कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे.
आज सत्यशोधक पिक्चर बघायला आले होते मी आणि मी हा शो रविवारी पण येऊन माझ्या लेकरांना वगैरे पण दाखवला होता. आणि हा सम पिक्चर कुठल्या एका समाजालाच मर्यादित नाही, की प्रत्येक जातीच्या सगळ्यांसाठीच महात्मा फुलेंनी कार्य केलेलं आहे. त्यामुळे हा पिक्चर सगळ्यांनी बघावा हीच माझी विनंती आहे सगळ्यांना.
सत्यशोधक मूवी हा खरंच खूप सुंदर असा मूवी आहे आणि त्याच्यामधले प्रत्येक क्षण अंगावर शहारे आणण्यासारखे आहेत. असं वाटत होतं की आपण त्यांना स्वतः आता अनुभवतोय त्या सगळ्या गोष्टी आणि एवढ्या कष्टातून आज आम्ही इथे अ, त्यांच्या कष्टाचं फळ झाले, आम्ही आज शिकतोय. आज आम्ही चांगल्या अ, प्रशासनात असेल, विविध अ, क्षेत्रात आज आम्ही काम करतोय. हे खरंच एकदम कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि आज आम्ही सावित्रीच्या लेकी, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या लेकी म्हणून आम्हाला खूप प्राऊड फील होतं.
काय संदेश देणार महिलांना?
मी महिलांना एवढंच म्हणेल की ज्या मायबापाने आपल्यासाठी कष्ट करून आपल्या कष्टासाठी एवढं आपल्या मुलींसाठी अ, दलित, अ, क्षत्रिय व बाकीच्या सगळ्या जाती धर्मासाठी त्यांनी शाळा सुरू केली, समाज उपयोगी एवढ्या गोष्टी केल्या, तर त्यांच्या कामाचं आपण अ, हे कंटिन्यू चालू ठेवलं पाहिजे आणि आपण माणूस म्हणून प्रत्येक माणसाची मदत केली पाहिजे, समाज घडवण्यात आपला हातभार राहिला पाहिजे, एवढंच मी म्हणेल.
तर सत्यशोधक प्रेरणादायक पिक्चर आहे. म्हणजे सर्व जाती धर्म नाही, जात नाही ना धर्म नाही, सर्व एक आहे ह्या ह्याच्यातून कळते आपल्याला.
हा.
आणि हे पिक्चर बघून मग खरंच की आपल्याला क- कळते की परिस्थिती काय होते, आता परिस्थिती त्यांच्या आहे. म्हणून मी म्हणतो हे सर्व आपले देव आहेत. पण.